लाय बाई साबण हाताला तेच हाताला तेच ग लाय बाई साबण हाताला तेच. आजकालचे पोरांचं कोंबर केस कोंबर केस ग आजकालचे पोरांचं कोंबर केस.
खऱ्या अर्थानं आताची मुलं कशी फॅशन मारतात ते सांगण्याचा प्रयत्न या गीताच्या माध्यमातून केला. जर गीत आवडलं असेल तर जो- जोरदार टाळ्या होत्या.
या अवस्थेमध्ये बिचारे आलेत ते, त्यांना किती काळजी आहे मंडळाची म्हणून ते आलेत. त्यांची हजर त्यांची हजेरी इथं प्रार्थनीय होती.
डेकोरेशन चांगलंच होणार, चांगलंच होणार, चांगलंच होणार.
येस. इथं डेकोरेशन दरवर्षी काहीतरी वेगळं असतं. यावर्षी सरस्वती देवी दाखवली आहे, ती पण एकदम गुहेमध्ये. आणि तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो की संपूर्ण यांचं डेकोरेशन या वर्षीचं कसं आहे. मस्त वाटतं एकदम, वाईब्स एकदम वेगळे आहेत. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीचा नववा दिवस आणि आजचा रंग आहे गुलाबी. तर आपल्या देवीसाठी Bhendkhal गावच्या ग्रामस्थांकडून दररोज काहीतरी नवीन नवीन गोष्टी येत असतात, हार वगैरे आपण बोलायला गेलो तर. पण आज आपल्या देवीसाठी नथ, पुन्हा डिझायनर ब्लाऊज आणि कंठी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आल्यात. आणि आमच्या गावामध्ये आज अमन वास्कर यांचा कार्यक्रम आहे. तर हा कार्यक्रम दोन दिवसा अगोदर होता, तर गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की हा पावसामुळे पोस्टपोन करण्यात आला आणि तो आज आहे. तर मी मेडिकलमधून आज लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करणार आहे त्या कार्यक्रमासाठी खास. जास्त वेळ घेत नाहीत मी, तुम्हाला दाखवतो की आजचा आपला देवीचा लुक कसा झाला आहे. मित्रांनो, मी आता रेडी वगैरे होऊन चाललोय आपल्या मंदिराजवळ आणि आज मोठी जुई गावातून आपल्याकडे श्री कुलदैवत प्रसन्न नावाचा ग्रुप फेऱ्यांचा नाच करण्यासाठी येणार आहे पुन्हा एकदा. कारण आता दोन तीन दिवसांपूर्वी तुम्ही बघितलं आपल्या ब्लॉगमध्ये की मोठी जुईवरून आपल्या गावामध्ये श्री एकवीरा आई नाच मंडळ आले होते. किरण दादाला मी मेसेज केला होता की छान कार्यक्रम वाटला एकदम, तर त्याने लगेच आता दुसरा एक अरेंज केलाय. सकाळी मी तुम्हाला बोललो होतो की ब्लॉगमध्ये अमन वास्कर यांचा संध्याकाळी प्रोग्राम असणार आहे, पण काही कारणास्तव त्यांचा कॅन्सल झालाय. तर त्यांच्या बदल्यात आपण म्हणजे मंडळाने आज मोठी जुईवरनं दुसरा ग्रुप मागवलाय. म्हणजे त्यांना सांगितलं की तुम्ही या आणि आपली कला सादर करा. आणि खूप सुंदर कार्यक्रम झाला होता दोन दिवसापूर्वीचा. आजचा सुद्धा चांगला होणार आहे. आणि आज मी आणि सर्वेश चाललोय Uran मधल्या देव्या बघायला, कारण आज नववा दिवस आहे आणि मी अजून सुद्धा कुठेच गेलो नाही. आमचं गाव सोडलं तर कुठेच नाही गेलो मी दर्शनासाठी. तर Uran मधल्या देव्या आपण आज बघायला जाणार आहोत, दर्शन घेणार आहोत. आणि या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. ॲक्च्युली मला झोप आली होती कारण मी दमलो ॲक्च्युली, पण काय करणार, अं, नवरात्री आहेत, सो नवरात्रीत आपल्याला दमून चालणार नाही, म्हणून चाललोय आता डायरेक्ट मंदिराजवळ. आणि नंतर मग अकरा साडे अकराला निघू Uran ला जायला सर्वेश सोबत. सो चला जाऊया.
तरी मग आईचा पहिला गण गाऊ गण गाऊ कोणाला ग, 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 पहिला गण गाऊ गणपती देवाला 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 ग. टिमक्याची चोली बाई रंगात फुलेली, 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 टिमक्याची चोली बाई रंगात फुलेली. तुझी माझी जमली जोडी माझे बेनकाचे बाई ग, तुझी माझी जमली जोडी माझे बेनकाचे बाई ग, तुझी माझी जमली जोडी माझे बेनकाचे बाई ग, तुझी माझी जमली जोडी माझे बेनकाचे बाई ग. वाटीचा कुर्ता कशाचा आहे ग, वाटीचा कुर्ता कशाचा आहे ग, वाटीचा कुर्ता कशाचा आहे ग, वाटीचा कुर्ता कशाचा आहे ग. पाटेला साऱ्यांचा कुर्ता तसाच आहे ग, पाटेला साऱ्यांचा कुर्ता तसाच आहे ग, पाटेला साऱ्यांचा कुर्ता तसाच आहे ग, पाटेला साऱ्यांचा कुर्ता तसाच आहे ग. असं नाही दिसी आंबा बाहेर पडली, असं नाही दिसी, असं नाही दिसी आंबा बाहेर पडली, असं नाही दिसी, असं नाही दिसी आंबा बाहेर पडली, असं नाही दिसी, असं नाही दिसी आंबा बाहेर पडली, असं नाही दिसी.
नवीन कोकणू आंबा झाली कसटी नवीन कोकणू नदीचा कोकणू आंबा झाली कसटी नदीचा कोकणू. नवीन कोकणू आंबा झाली कसटी नवीन कोकणू. नवीन कोकणू आंबा झाली कसटी नदीचा कोकणू. संच्या बानी घाली जेली का बोटावले संच्या बानी घाली. संच्या बानी घाली जेली का बोटावले संच्या बानी घाली. संच्या बानी घाली जेली का बोट्यावले संच्या बानी घाली. संच्या बानी घाली जेली का बोट्यावले संच्या बानी घाली. तुझला गोदर माझ्या तांबोट्या दादा तुझला गोदर. तुझला गोदर माझ्या तांबोट्या दादा तुझला गोदर. तुझला गोदर माझ्या तांबोट्या दादा तुझला गोदर. तुझला गोदर माझ्या जिंपिया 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 दादा तुझला गोदर. आमचे गटाना सारी टोली पाहिजे आमचे गटाना. आमच्या गटाना सारी टोली पाहिजे आमच्या गटाना. आमचे गटाना सारी टोली पाहिजे आमचे गटाना. आमच्या गटाना सारी टोली पाहिजे आमच्या गटाना. नारळी पुनवेचे सणाला रे रामा पुनवेचे सणाला. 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 धनी माता जलाय बारांडोलीला रे रामा जलाय बारांडोलीला. धनी माझा जलाय बारांडोलीला रे रामा जलाय बारांडोलीला. धनी माता जलाय बारांडोलीला रे रामा जलाय बारांडोलीला. धनी माझा जलाय बारांडोलीला रे रामा जलाय बारांडोलीला. आवचिती सुटलाय वायदल वारा रे रामा सुटलाय वायदल वारा. आवचिता सुटलाय वादळ वारा रे रामा सुटलाय वादळ वारा. आवचिती सुटलाय वायदल वारा रे रामा सुटलाय वायदल वारा. आवचिता सोन्याचा नारळ वाईन तुला रे रामा, नारळ वाईन तुला. सोन्याचा नारळ वाईन तुला रे रामा, नारळ वाईन तुला. सोन्याचा नारळ वाईन तुला रे रामा, नारळ वाईन तुला. सोन्याचा नारळ वाईन तुला रे रामा, नारळ वाईन तुला. लाई बायचा बनाताला बेताला बेद ग, लाई बायचा बनाताला बे. लाई बाई साबण आताला बेत आताला बेत ग, लाई बाई साबण आताला बेत. लाई बायचा बनाताला बेताला बेद ग, लाई बायचा बनाताला बे. आजकालचे पोरांचं कोंबर केस कोंबर केस ग, आजकालचे पोरांचं कोंबर केस. आजकालचे पोरांचं कोंबड के कोंबड केस ग, आजकालचे पोरांचं कोंबड के. आजकालचे पोरांचं कोंबर केस कोंबर केस ग, आजकालचे पोरांचं कोंबर केस. आजकालचे पोरांचं कोंबड के कोंबड केस ग, आजकालचे पोरांचं कोंबड के. लाई बाई साबण आताला बेत आताला बेत ग, लाई बाई साबण आताला बेत. लाई बायचा बनाताला बेताला बेद ग, लाई बायचा बनाताला बे.
आईवर
तुझी माझी दोस्ती नाही रे तुझे.
जोरदार टाळ्या होत्या, जोरदार. अगदी युवा मुलांसाठी एक गीत होतं. खऱ्या अर्थानं आताची मुलं कशी फॅशन मारतात ते सांगण्याचा प्रयत्न या गीताच्या माध्यमातून केला. जर गीत आवडलं असेल तर जो-, जोरदार टाळ्या होत्या. आणि या गीतासाठी घरतांच्या उटीवरून शंभर रुपये आले तर देवांश अमर तांडेल सोनारी एकशे एक रुपया आणि युगांत अविनाश कडू सोनारी यांच्याकडून एकशे एक रुपया आले. म्हणजे सोनारी गावातून देखील आज बक्षिसांची खैरात या खऱ्या अर्थानं गीतासाठी होताना पाहायला मिळते. जर गीत आवडलं असेल तर एकदा जोरदार टाळ्या होत्या कुलदैवत प्रसन्न नाच मंडळ मोठीजुई यांच्यासाठी. टाळ्या वाजत राहू द्या. मी विनंती करते माता
ती सुपली वायान जाय वाटण चाली चांगुला बाय गती सुपली वायान जाय. वाटण झाली चांगुला बाय ती सुपली वायान जाय. वाटण चाली चांगुला बाय ती सुपली वायान जाय. सकंची आला गोवारी दादा माझी सुपली धरून दे. सकंची आला गोवारी दादा माझी सुपली धरून दे. तिकडची आला भवारी दादा माझी सुपली धरून दे. तकनची आला भवारी दादा माझी सुपली धरून दे. कंची आला गोवारी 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 दादा माझी सुपली धरून.
गाईस पब्लिक बघा, पब्लिक एका फ्लावरचं डेकोरेशन करायला पब्लिक बघा. आणि इकडे सल्लागार आपले मुख्य किरण दादा घरत या अवस्थेमध्ये बिचारे आलेत ते, त्यांना किती काळजी आहे मंडळाची म्हणून ते आलेत. त्यांची हजर त्यांची हजेरी इथं प्रार्थनीय होती.
शंभर टक्के शंभर टक्के डेकोरेशन चांगलंच होणार, चांगलंच होणार, चांगलंच होणार.
येस. आणि एका साईडला इथं डेकोरेशन चालू आहे. उद्याची थीम असणार आहे आपली. इथं प्रभाव दिसतोय मला, पण मला पण नाही माहिती एक्झॅक्टली. आणि इकडे फुलं वगैरे आपण बघू शकतो. उद्याचं आपलं डेकोरेशन एकदम फर्स्ट क्लास होणार आहे. इकडे गुलाब बघू शकतो आपण. आणि इकडे पब्लिक लागली आपली कामासाठी. मीत पाटील, निखिल कडू.
आज खऱ्या अर्थानं हसत खेळत नऊ रंगांचे नऊ दिवस कधी गेले हे खऱ्या अर्थानं कळलं देखील नाही. ह्याच नऊ नऊ रंगाचे नऊ माला आणि असेच नवनवीन गीतं आपण ऐकूया आणि पुनश्च एकदा जाऊया नाच मंडळाकडे.
डोंगरुवार वाघ जसा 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 डोंगरुवार वाघ. मला नाही कल मायरू ग, मला नाही कल मायरू. माझा बाप पांडुरंग ग, माझा बाप पांडुरंग ग, माझा बाप पांडुरंग ग, माझा बाप पांडुरंग ग. मला नाही कल मायरू ग, मला नाही कल मायरू ग, मला नाही कल मायरू ग, मला नाही कल मायरू. आई कधी मला भेटल बाई, कधी मला भेटल. जसा डोंगरुवार वाघ, जसा डोंगरुवार वाघ, जसा डोंगरुवार वाघ, जसा डोंगरुवार वाघ. मला नाही कल मायरू ग, मला नाही कल मायरू ग, मला नाही कल मायरू ग, मला नाही कल मायरू. माझा भाव कुंडलिक ग, माझा भाव कुंडलिक ग, माझा भाव
टाळ्यांचा कडकडाट जरा माझ्या माई माऊल्यांसाठी उद्या, नाच मंडळासाठी उद्या ही विनंती केली जाते माता भगिनींना की टाळ्यांचा प्रतिसाद कमी होता कामा नये, तर टाळ्या थोड्या वाजू द्या.
आता मी आलो इकडे शेव्याच्या सर्कलला. सर्वेशने मला फोन करून इथं बोलवलंय. अगोदर आम्ही द्रोणागिरीला भेटणार होतो देवकृपाला, पण तो बोलते पुढे ये, पण अजून त्याचा पत्ता नाही. साडे अकरा झालेत आणि कसं आहे सकाळी उठायला लागते कामाला, त्याच्यामुळे मग लवकर जाऊन लवकर आलो असतो. आम्हाला आधी करंजाला जायचं आहे, मग करंजावरनं आलो की मोऱ्यावर जाऊ, मग मोऱ्यावरनं मग पूर्ण आतमधलं Uran जेवढं असेल, जेवढ्या देव्या वगैरे मांडल्या असतील तेवढ्या बघून येऊ, मग डायरेक्ट घरी. आणि उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, कारण उद्या आहे दसरा, शेवटचा दिवस, आणि उद्याच्या दिवशी आमच्या Bhendkhal गावामध्ये खूप मोठा कार्यक्रम असणार आहे, तर त्यासाठी तयारी करायची आहे. आणि ऑफकोर्स देवीच्या व्हिडिओ काढण्यासाठी सकाळी. मित्रांनो आपण आता करंजामध्ये आलोत आणि इथं पहिली देवी आपली शिवसेना प्रणित सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ करंजा, आणि काहीतरी वेगळा लुक आहे देवीचा, एकदम घागऱ्यामध्ये वगैरे देवी, अशी देवी पहिल्यांदाच बघितली.
तर तो तो राधेचा रूप आहे, म्हणजे राधा बनवलेली आहे, म्हणजे बासरी आणि हे बघू शकतोस तू साईडला.
हा ओके ओके हा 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 ओके. बासरी आणि माठ ठेवलं तिथं आणि पाळण्यावर देवी दाखवली आहे.
बाजूला.
मित्रांनो आपण आता आलो सुरकीच्या पाड्यामध्ये करंजाला, आणि इथं डेकोरेशन दरवर्षी काहीतरी वेगळं असतं. यावर्षी सरस्वती देवी दाखवली आहे, ती पण एकदम गुहेमध्ये. आणि तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो की संपूर्ण यांचं डेकोरेशन या वर्षीचं कसं आहे. मस्त वाटतं एकदम, वाईब्स एकदम वेगळे आहेत. मित्रांनो आम्ही आता आलो सुरकीच्या पाड्यामध्ये आणि इकडे आपल्या तुळजापूरच्या तुळजा भवानीचा देखावा केलाय आणि सुंदर एकदम वाटतंय बघायला. आणि पूर्ण असं आतमधून आहे ऍक्च्युली, समोरून तुम्हाला दाखवतो एंट्री कशी होती ती. आम्ही अगोदर आलो आणि दर्शन घेतला, नंतर मग व्हिडिओ काढतोय. आणि एकदम देखणं रूप दिसतंय देवीचं, एकदम छान वाटलं एकदम बघून. बाहेर गरबा चालू आहे, सो आम्ही गरबा वगैरे काय बघत नाही, सरळ जातो आता पुढे.
मित्रांनो, आता आम्ही नवापाड्यामध्ये आलेलो आणि तिकडं डीजेचा आवाज आहे त्याच्यामुळं घेता नाही आलं आणि गर्दी पण होती, कारण आम्ही गेलो आणि नेमकी आरती चालू होती बाराची. प्रसाद वगैरे घेतला आम्ही. देवी तर एकदम सुंदर होती आणि देवीच्या मागे जी प्रभावळ होती एक नंबर. आता Uran ला जाऊया. तर मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसानंतर या साईडला आलोय द्रोणागिरीला. द्रोणागिरीला मी पहिला फेरा मारायचो पण देवीच्या इकडे आलो नाही बरीच वर्ष. आज येऊन मस्त वाटलं एकदम दर्शन घेऊन आणि ब- आतमध्ये भजन चालू आहे तर अजून एक पॉझिटिव्ह वाईब येते इथं. आता Uran ला जाऊया. म्हणजे मी डायरेक्टच जाणार होतो पण इथे आलो आम्ही, वाटलं का दर्शन घेऊन जाऊया. आता आम्ही इकडे आलो होतो गुरुकुल अकॅडमीच्या देवीजवळ, जी पालवी हॉस्पिटलजवळ बसते. आणि गेल्या वर्षी इकडे सप्तशृंगी देवीचा देखावा होता आणि यावर्षी कालिका मातेचा देखावा आहे. खूप मस्त वाटतंय, डिव्हाइन एक्सपिरियन्स होता एकदम. आता आम्ही चाललो गणपती चौकामध्ये, तिथली फेमस देवी आणि तिथला फेमस चलचित्र जो गणपतीच्या वेळेला असतो, देवीच्या वेळेला आहे का नाही काय माहीत असेल, कारण आम्ही लहान जेव्हा होतो
आज आहे वाटतं. आहे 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 पण तो चालू नाही, आता चालू नसेल.
हम्म, तर कारण बारा वाजून गेलेत, साडेबारा पावणे एक झालाय. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा यायचो, शाळेतून सुटल्यावर बघायला जायचो खास.
शाळेतून सुटल्यावर जायचं.
यानंतर माझ्या फोनची बॅटरी ना अगदी थोडीच राहिली होती, त्याच्यामुळे मग ब्लॉग नाही केला पुढे. सो हा ब्लॉग एवढाच होता. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अं, पुढच्या ब्लॉगमध्ये दसऱ्याच्या. अं, त्या दिवशी आमच्या गावामध्ये अं, बक्षीस समारंभ आणि गरबा असे दोन प्रोग्राम होते, तर ते बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग मी इथे एंड करतोय. मी ॲक्च्युली उशीर केला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, कारण मी आता लगेच पोस्ट करणार ही वाली व्हिडिओ. सो पुढची पण व्हिडिओ नक्की बघा. थोडंसं टाईम नव्हता मला, त्याच्यामुळे मी आता टाकतो. नक्की बघा. Bye bye.